भायखळा स्टेशन ईस्टला उतरून इकडे बसलं आहे. वाघ झोपलाय बघा. तू खुश झाले, रुनू खुश झाली. अरे वा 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 वा. नमस्कार, कसे सगळे? मजेत आहेत ना? मजेतच राहायला पाहिजे. मी संदेश चंद्रमणि मोरे आपला सर्वांचं स्वागत करतो चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही निघालो आहोत राणीबाग भायखळा येथे. आता वाजले आहेत बारा. ॲक्च्युली आम्ही लवकर जाणार होतो पण निघायला उशीर झाला. मस्त एन्जॉय करणाऱ्या रुनवीला, रुनवी फर्स्ट टाइम चालले आहे. परी आम्ही परीला अगोदर नेलं होतं. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असेल तर कृपया आधी सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला
सुरुवात करू.
A few moments later. A few moments later.
आता जस्ट पोचलो आम्ही राणीबाग येथे. स्कूटर पार्किंग केलेली आहे आणि परी बघा रुनवी आणि तृप्ती आता जस्ट एंटर केलेली आहे आम्ही. तुम्हाला जर यायचं असेल मेन स्टेशन आहे भायखळा, तिथं तुम्हाला उतरायचं आहे. तिथून तुम्हाला भायखळा उतरून ईस्टला यायचं आहे. भायखळा स्टेशन ईस्टला उतरून बा बाहेर येऊन तुम्हाला तसंच सरळ सरळ चालत येऊन तुम्हाला हा ब्रिज क्रॉस करून ह्या गेटच्या आतमध्ये तुम्हाला यायचं आहे. आणि हा मेन एंटर आहे. इथे बाईक पार्किंग आणि फोर व्हीलर पार्किंगसुद्धा आहे आणि पार्किंगचे पैसे घेतले जातात. बुधवारचं चुकूनही येऊ नका इकडे राणीबागला. तुम्हाला येत असेल तर बुधवारचं बंद असतं. बुधवारचं चुकूनही तुम्ही हा इकडे येऊ नका, कारण की येणार तुम्ही फुकट तुमचा टाईम वेस्ट होणार आहे. तर बुधवारी चुकूनही तुम्ही येऊ नका इकडे. हाय हाय करा, हाय करा बाबा, हाय. चलिये, चला चला लवकर चला. बघू शकता आपण आता आतमध्ये एंटर होऊन गेटजवळ चाललो आणि समोर इथे तिकीट काउंटर आहे आणि गर्दी थोडी कमी आहे, कारण की मी जेव्हा इथून बाय माझा मेन रोड हाच आहे ना आमचा येण्या जाण्याचा, तर गर्दी खूप म्हणजे इथं पूर्ण भरलेलं असतं सर्व. पण आज गर्दी खूप कमी आहे. स्कूल वेकेशन संपलेले आहे अंदाजे, त्यासाठी असेल की गर्दी कमी आहे.
समोर एंटर होऊन या साईडला तिकीट काउंटर आणि तिकीट काउंटरचे रेट बघा, तुम्हाला तिकीटचे रेट दाखवतो. प्रौढसाठी पन्नास रुपये, मुले पंचवीस आणि पूर्ण फॅमिली असेल तर शंभर रुपये. त्यामध्ये पती पत्नी आणि दोन मुले. रोनो
छान छान करा बाबू,
काय बाप्पा, काय आहे, काय आहे? छान आहे ना? वा
छान करा, छान करा.
छान, खुश झाली आहे बघून. इथे फोटो वगैरे काढतात सर्वजण. The Mumbai zoo आपले स्वागत करीत आहे, welcomes you. आता जस्ट आम्ही एंटर होऊन आतमध्ये आलेलो आहे. इकडे बघा हत्ती आहे. खरं की काय, the Mumbai zoo. हत्ती नाही आहे, कुठेच नाही आहे, नाही आहे हत्ती.
कुठे आहे?
इकडेच असतो हत्ती, पण आता सध्या दिसत नाही आहे. बघा ते समोर आहे ना, हां तिकडे आहे ना, एक दोन तीन चार या चारपैकी एका ठिकाणी असतो.
केब आहे.
मागे तर तिकडे होता, पण आता नाही आहे.
नाही.
स्लोथ बियर <laughs> तिकडे तर अस्वल दिसत नाही आहे, पण सर्वजण वरती बघतात. आपण बघूया एक मिनटं. होय बघा, हा बघा इकडे बसलाय. हा बघा, हा बघा झाडावर जाऊन बसलेला आहे. हा कोणा दिसणार असा? हो भारी ना.
ए हाय करते.
समोर टायगर आहे, वाघ.
I hope टायगर तरी बघायला भेटू दे.
हम्म.
हाय करते नाही. टायगर.
बघू शकता.
हा
हम्म.
मागे पण आलेलो तेव्हा पण वाघ बघायला मिळाला नाही नीट, लांब होता तेव्हा पण आणि आता पण लांबच आहे. म्हणजे आम्हाला असं इथे बघायचं आम्हाला मस्त पाण्यात वगैरे. त्यांना पण त्यांनी विचारला मी सिक्युरिटी गार्डला, ते बोलले की सकाळी असतो, पण आम्ही प्रयत्न केला लवकर यायचा पण उशीर झाला. बघू नेक्स्ट टाइम. ते आतमध्ये एंटर केल्याच्या नंतर इकडे छोटंसं कॅफे आहे, कॅफे वाईल्ड. तिथं तुम्ही स्नॅक्स वगैरे खाऊ शकता, समोसे वगैरे स्नॅक्स वगैरे घेऊ शकता. समोसे घेतले आहेत आणि परीसाठी burger.
A few moments later.
Samosa वगैरे खाऊन झाला आमचा. तर आम्ही इकडे आलो आहे पानगेंडा बघायला. आज कोणच नाही दिसत आहे. हिप्पोपोटॅमस. हम्म, पाण्यात आहे, पाण्यात आहे. हे बघा, पाण्यात आहे बघा. ह्या साईडला माकड आहेत, बघू शकता.
ते बघ छोटा पिल्लू.
हम्म
अरे काय करताय बघ.
हम्म मस्त. चला, इकडे पण आहे. इकडे पण माकड आहेत, झोपले आहेत. हे बघा, हे बघा.
हा बघ कसं बसलंय. तो रागात बसलाय.
<laughs> हाय कर से हाय कर, हाय.
तो त्याची शेपटी पकडली त्याने.
बाय करा, बाय करा रोनू, बाय.
बाय कर बाबू.
चला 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 चला. हां हां
हा, असं पकडलंय त्याने, वरच्याने पकडलंय ना असं. हा.
ओके चल. बाराशिंगा स्वॅम्प डिअर. आणि समोर बघा हरिण भरपूर आहेत. हम्म, हे बघा भरपूर आहेत.
क्रॉस मध्ये कर ना त्याच्या.
किती आहेत रोनू? किती आहेत? हा रोनू?
फुल मोज वन टू थ्री मोज किती आहे डिअर मोज.
हो, इथे डिअर आणि इकडे नीलगाय बाजूला बाजूलाच आहे, पण असं एवढं फिरून यावं लागतं. पुढे आपल्याला पेंग्विन, बर्ड पॅराडाईज, कासव, फुलपाखरू उद्यान, पानपक्षी बघायला मिळणार आहे. आता आलो आम्ही पेंग्विन बघायला, हम्बोल्ट पेंग्विन कक्ष. आतमध्ये शूटिंग अलाउड नाही आहे, जेवढं भेटेल तेवढं आपण शूट करायचा प्रयत्न करू. रोनो रोनो
पोरीला बोलवते. बाय. तुझ्यासारखी कर.
रुनूला रुनू बघ, रुनू लवकर बघ, रुनू लवकर. ओ हो, मस्त मस्त मस्त. रुनू खुश झाले, रुनू खुश झाले. अरे वा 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 वा. आता पेंग्विन बघून झालेलं आमचं. आता आम्ही पोचलोय बर्ड पॅराडाईजच्या इथे. आणि इकडे छोटंसं गार्डन आहे लहान मुलांसाठी. हे बघा धनेश.
हम्म. पोपट, करण पोपट,
काय?
मस्त.
त्यांच्यासाठी पिंजरा पण बनवला.
आणि रुनू काहीतरी बोलते. सैन्य मकाव. अच्छा, हे थोडे मोठे आहेत पोपट. हे बघा शकता, हे बघा, रखाडी पोपट, आफ्रिकन ग्रे पॅरेट. हे बघा, कॉकटेल पांढरा रखाडी. आणि हे बघा, अरे वाव, समोरच आहे तिकडे बघा, बघू शकता.
हा, बस आता दुसऱ्यांना आता बघायला द्यायचं. चला.
हा, हातला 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 हातला.
चावायला बघतोय बघ.
जा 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 जा.
पुढे जा, पुढे जा, हात लाव, हात लाव.
ए
हाय कर, हाय कर.
आणि इकडे बघा मोर. हम्म, फरक जाणून घ्या, नो the difference. पान कासव आणि जमिनीवर कासव, टर्टल आणि टॉर्टॉइज. आणि इकडे बघा,
देखो कैसे वॉक कर रहा है, देखो देखो कैसे वॉक कर रहा है, देखो.
हे बघा मस्त.
मगर बघायला क्रॉक ट्रेल. अच्छा, इथं वरून पण आहे आणि खालून पण आहे. आपण खाली जाऊया. या, आम्ही आता खाली आलोय. हो, एवढा मोठा आहे. रुनू लवकर आहे. परी परी ठेव तिला खाली, ठेव खाली, ठेव तिला. बाबा
A few moments later.
ते गेलो होतो पण <laughs> वरून माहिती पडलं की खाली जवळ आला म्हणून, म्हणून आम्ही धावत पटकन आलो इकडे. बघू. हो शेट, कुठे गेला? गर्दी बघा किती झाली आहे. ॲक्च्युली आम्ही इथून येऊनच गेलेलो. हो शेट, ये ये लवकर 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 ये. हो शेट, हे बघा. वा, हिमांशी, आता पोचलो आम्ही पान पक्षी अक्वा बर्ड्स येथे. हम्म साईडला दिसू दे काय आहे ते. हे बघा, म्हणजे यांची चोच अशा प्रकारे आहे. हे बघा, त्यानंतर हे हे बघा. तर आम्ही एंटर केले ॲक्वा बर्ड्समध्ये आणि बघा मस्त.
तेच ग.
एंट्रीला पण असंच आहे ना, एक्झिटला पण असंच आहे. आता पोचलो आम्ही बिबट्याच्या इथे. लेपर्ड आणि तरस हायना,
टायगरला बघायचं.
पट्टेवाला तरस. आणि हा बघा झोपलंय, म्हणजे बहुतेक झोपायचा टाइम झालेला आहे. चला तिकडे बिबट्या आहे, बिबट्या बघू. ये परी. फरक ओळखा पाऊस, स्पॉट the difference. चित्ता, बिबट्या.
लेपर्ड आहे.
हो
अरे अस्मान.
ना, पप्पा पप्पा आहे.
नाही नाही नाही. आता झालं त्याचं वॉक चालू झालं आता. ए स्वराज बघ, स्वराज बघ, स्वराज.
पुन्हा एकदा आलो आम्ही वाघ बघायला, पोचलो इकडे. बघू, गर्दी जर दिसते, जर बघायला भेटला तर लकी. ओ हो हो हो, फायनली झोप पूर्ण झालेली आहे वाघोबाची. आणि हा बघा
तो बघ तिथे गेला, पाण्यात चालतो, पाण्यात चालतोय. बसला वाटतं.
परत बसला तिकडे. काय यार, ये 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 ये.
वैभव किधर है? वैभव, वैभव आ गया.
हम्म. आता जाता आता अस्वल दिसला. मगाशी पण झाडावर होता, आत्ताही झाडावरच आहे. हे बघा,
हलतोय.
हे बघा, अस्वल झाडावरती आहे. हम्म.
A few moments later.
दुसऱ्यांदा प्रयत्न केलेला की चला जाऊ आपण वाघ बघू, भेटला तर भेटला आम्हाला बघायला. तो उठला तिथून फिरत होता थोडासा थांबून, म्हणजे थोडा दिसला फक्त. मग आम्ही जेव्हा पहिल्यांदा गेलो ना तो झोपला होता.
हा,
आता दिसला तो उठला, जेव्हा पब्लिक ओरडायला लागले आणि आम्ही पण त्यासाठीच वेट करत होतो की पुन्हा एकदा आपण जाऊन प्रयत्न करू बघायला भेटला तर. आणि अ, नशीब आहे आमचं की आम्हाला लकीली तो बघायला मिळाला. आणि हां, खूप लांबून, कारण की ॲक्च्युली तुम्हाला जर यायचं असेल ना, यायचं असेल ना तुम्हाला तर सकाळी मॉर्निंगला लवकर या, अकरापर्यंत तुम्ही प्रयत्न करा अकराच्या आधी यायला.
पण खूप लांबून मिळाला. लवकर या.
आणि त्यानंतर मग तो बारा, आम्ही ॲक्च्युली आलो बारा वाजता, तो मला वाटतं त्यांचा स्लिपिंग टाईम, झोपण्याची वेळ असणार कदाचित, तो रेस्ट करत होता.
हम्म.
आणि पहिला आम्हाला सर्वात जास्त आवडलं ते बिबट्या बघायला.
हा, खूप जवळून दिसला,
एक नंबर,
जवळून आलेला.
खूप छान वाटलं.
एक नंबर, पैसा वसूल झाला आमचा.
हा
आणि एक अ, दुसरा आम्हाला मगर, जी फार म्हणजे एकदम मस्त अशी
हा
हा, जवळूनच होता पण.
खा आम्ही अ, पहिला आम्ही खाली गेलेलो तिथं दिसला नाही, वरती आलो तर लगेच पब्लिक ओरडायला लागल्या, पुन्हा आम्ही खाली गेलो. मग तेव्हा आम्हाला तो प्रॉपर बघायला मिळाला, खूप छान वाटलं. अ, रोनी पण मस्त खुश होती. रोनी बघायची ना अशी बर्ड्स वगैरे, हो हो ओरडत होती, मस्त वाटलं तिला पण. परी पण खुश झाली. अ, नवीन म्हणजे आम्हाला फक्त नवीनमध्ये आपल्याला मगरच नवीन वाटलं ना बघायला. हां, ह्यावेळी आम्हाला दोन नवीन असं बघायला भेटलं.
आणि बिबट्या.
तर ह्या यायचं असेल ना तर नक्की या, व्हिजिट करा, मस्त पैसा वसूल, लहान मुलांना खूप चांगलं आहे. आणि बुधवारी चुकून येऊ नका, बुधवारी बंद असतं. बाकीच्या वेळी कधी या, संडेला आला तर थोडीशी क्राऊड जास्त असतो, तुम्हाला क्राऊड जास्त भेटेल. तर आताची व्हिडिओ इथं समाप्त करतो. व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा.
लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा, bye.
Bye.
Bye bye bye.